नमस्कार मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर आणि आज एकतीस डिसेंबर म्हणजे या विश्वपटलावर कॅलेंडर बदलणार, नवीन वर्षाची सुरुवात होणार, नवीन संकल्प बांधून आपण सामाजिक परिस्थितीमध्ये नवीन आशयाला हात घालणार. या पद्धतीचे संकल्प अनेक जणांनी आपल्या मनाशी बांधलेले असतील. काही जणांनी व्यसनाच्या संदर्भातून आपले संकल्प बांधलेले असतील की याच्यापुढे मी आजपासून हे माझं व्यसन सुटणार आहे. काही जणांनी आपल्या उपजीविकेमध्ये जे काही साधनांचं आहे त्याच्यात नवीन साधनांची शोध घेऊन आज उद्यापासून या साधनांना सुरुवात करण्याची मन मनसुबा बांधला असेल. किंवा सामाजिक पटलावर स्वतःच्या आर्थिक विषयातून किंवा सामाजिक विषयातून किंवा शैक्षणिक विषयातून नवीन घडामोडी घडवण्यासाठी हे आता कॅलेंडर बदलणार आहे. फटाकेही सुरू झालेत. फटाक्यांचा आवाज हा सामाजिक परिस्थितीमध्ये शुभ वर्तन किंवा शुभ संकेत देणारा नेहमी ठरतं, कारण की आनंद व्यक्त करताना आपण जल्लोषामध्ये आतिषबाजीचा आनंद घेऊन सामाजिक परिस्थितीमध्ये आपल्या आनंदाला विखुरतो. पण या सामाजिक बांधिलकीमध्ये अजून एक भाग आपल्या सामाजिक जीवनाशी खूप मोठा निगडीत आहे. ठीक आहे, हे वार्षिक हे हे नवीन येणारं वर्ष, कॅलेंडर बदलणारं वर्ष जरी जागतिक पातळीवर खूप मोठी घडामोड घडत असेल ना, तर स्वतःच्या जीवनामध्ये, स्वतःच्या आयुष्यामध्ये किंवा स्वतःच्या संस्कृतीमध्ये या गोष्टीचं काय महत्त्व आहे हे स्वतःनी सगळ्यांनी तपासलं पाहिजे. निव्वळ आधुनिकतेचा बुरखा पांघरून सामाजिक परिस्थिती बदलता येणार नाही, तर आधुनिकतेसोबत तुम्हाला त्याच पद्धतीची व्यापकताही तुम्हाला सोबत बाळगावी लागेल, तेव्हा समाजामध्ये परिवर्तन येईल. कारण की आजही देशामध्ये खूप मोठी तफावत या सामाजिक परिस्थितीमध्ये आहे. जेव्हा समाज परिस्थिती बदल बघत असतो तेव्हा समाजामध्ये अनेक वि तयार झालेले विकार हे समोर येतात आणि या विकारामुळं खूप मोठा देशद्रोह आपण अजाणतेपणी करत असतो. अजाणतेपणी म्हणतोय बरं का. किंवा जेव्हा आपण ज्या गोष्टींना अंगा अंगीकारू शकत नाही, मग त्या अंगीकार त्याचा बुरखा कशामुळे पांघरायचा? बुरखा पांघरत असताना सामाजिक भान आणि सामाजिक विचार या दोन्ही गोष्टींचा आपण नीटपणे विचार करावा, हीच आपली बुद्धी सांगत असते किंवा नैतिकता सांगत असते, सामाजिक बांधिलकी सांगत असते. पण आजच्या काळामध्ये या गोष्टींना कुठेतरी बाजूला ठेवलं आहे.
फॅशन, आधुनिकता किंवा आपण कशा पद्धतीने पुरोगामी आहोत याचा याचा लवलवाट करण्यासाठी, याची प्रचिती करण्यासाठी आपण अनेक गोष्टी अंगार अंगीकारतो. पण ते अंगीकारत असताना फक्त त्याच्यातले फायदे हे आपण त्या पद्धतीने आपल्या जीवनाशी जोडत जोडण्याचा प्रयत्न करत असतो सामाजिक प्रतिष्ठे मिळवण्यासाठी. पण वास्तविकता पाहिली तर सामाजिक परिस्थिती बदलण्यासाठी हे आपली अस्तित्व आणि आपली नैतिकता हे आपल्या धोरणावर आणि आपल्या संस्कृतीवर ही अवलंबून असते. संस्कृती ही आपल्याशी जोडलेला अविभाज्य भाग आहे. वाईट काय, खरं काय, चांगलं काय, कशा पद्धतीने सामाजिक परिस्थितीमध्ये आपली एक वेगळी भूमिका आहे हे आपली संस्कृती आपल्याला ठरवते. आजही हिंदू समाज हा सहिष्णू आहे. हा जो शिक्का आम्ही मिरवतो ना, तो आप आम्हाला मिळ संस्कृतीने दिलेला एक वारसा आहे. किंवा एखादी जरी मुंगी मेली तर त्या मुंगीचं मुंगी आपल्या हाताने मेली तर त्याचा अपराध निर्माण करणारी भावना जी आज आपल्या मनात जागृत जागृत होती ना, तो दिलेला संस्कृतीने वारसा आहे, तो संस्कार आहे. आणि या संस्काराच्या पायीच आज कितीतरी गोष्टी आम्ही पचवल्यात, रुजवल्यात आणि या रुजवलेल्यामुळं आज आम्ही एक वेगळी भूमिका या जागतिक पातळी पातळीवर मांडत आहोत. जेव्हा सगळ्या जगामध्ये सगळ्या भौतिकते भौतिकवादाचा सु सु सुळसुळाट असताना या सगळ्या भौतिकवादाला सामाजिक परिस्थितीमध्ये ग्रास ग्रासलेलं असताना आजही भारतामध्ये जी शांतता आणि सुव्यवस्था आणि जी सामाजिक बांधिलकी बांधून आहे ना, तीच ही बांधिलकी आहे. त्यामुळं या एकतीस डिसेंबरच्या आनंदामध्ये ही बांधिलकी कुठेतरी विस्कळीत होऊ देऊ नका. आनंद हा प्रत्येक माणसाचा मूलभूत हक्क आहे, मूलभूत हक्क. तो कोणालाच हिरावून घेण्याचा अधिकार कोणालाच नाही, शासनाला सुद्धा नाही. पण तो आनंद हा कशा पद्धतीने साजरा करायचा हा नैतिक जबाबदारी ही आपली आहे. ही नैतिक जबाबदारी जर आपण सांभाळली ना तर कसल्याच पद्धतीचा गदारोळ या समाजामध्ये निर्माण होत नाही. समाजामध्ये जी काही बांधिलकी आहे, जी काही विश्वास आहे, तो विश्वास संपादन करून आपण आपली दिनचर्या व्यवस्थित चालवू शकतो. त्यामुळं या एकतीस डिसेंबरच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक राष्ट्र उभारण्यासाठी जर ही संकल्पना तुम्ही अंगीकारली ना, तर निश्चितपणे समाज हा चांगल्या पद्धतीने विकास करेल. आणि आज जे भस्मासुरासारखे बेरोजगारी किंवा बेरोजगार बेरोजगारीसारखे प्रश्न तुमच्यासमोर उभे आहेत ना, शासनाची जबाबदारी नाही आहे की प्रत्येकापर्यंत रोजगार निर्माण करायची, की रोजगार आपले संस्कृती सांगते, तोंड आहे जिथं चोच आहे तिथं चार आहे. मग ती चोच उघडण्यासाठी आपल्याला चाऱ्याचा शोध घ्यावा लागेल ना. स शासन हे फक्त आपल्या व्यवस्था निर्माण करू शकतो, आपल्याला आपल्या तोंडात घास घालू शकत. व्यवस्था निर्माण करणं, परिस्थिती तयार करणं आणि परिस्थितीशी झगडणं ही आपली जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे. या नैतिक जबाबदारीला आपण कुठंतरी अंगीकारलं पाहिजे, त्याचा विसर पडू देऊ नका. आज प्रत्येक गोष्ट दुसऱ्यावर ढकलून आपण ह्याच्यातून मोकळे होऊ शकत नाहीत आणि याचाच गवगवा खूपशा लोकांनी करून तुमच्याच या भावनेला आपली भांडवलशाही बनवलेलं आहे. भांडवल बोंबलतायत जोरजोराने, ठणठाण बोंबलतायत की आज देशामध्ये बेरोजगारी इतकी निर्माण झाली. पण प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे किंवा जेव्हा आपण शैक्षणिक जीवनात असतो त्या शैक्षणिक जीवनामध्ये असताना आपण चांगल्या पद्धतीने आपलं ज्ञान मिळवून सामाजिक भूमिकेत आपली पदार्पण जेव्हा होते ना, तर प्रत्येकाचं कर्तव्य असतं की सामाजिक परिस्थितीमध्ये आपली एक छाप तयार करावी, आपलं एक वलय तयार करावं. आणि या वलय तयार करत असताना आपल्याला आपल्या पद्धतीचे रोजगार, आपल्या आवडीचे रोजगार हे मिळ आपण संपादित करणं हे आपल्याला शक्य असतं. पण आपण सरळ सरळ ती जबाबदारी दुसऱ्याच्या अंगावर ढकलून समाजामध्ये आजही आपण शांत आणि स्तब्ध बसलेलो आहे. मग या स्तब्धतेला आपण काय म्हणणार? त्यामुळं येणाऱ्या या नवीन जागतिक नवीन वर्षाच्या जे कॅलेंडर पलटणार आहे त्या पल कॅलेंडर पलटत असताना आपल्या युवकांनी, तरुणांनी या गोष्टीचा एक खूप चांगल्या पद्धतीचा अभ्यास घ्यावा आणि जपानसारख्या देशाचा खरंच आदर्श बाळगायला पाहिजे की जेव्हा जपान जपान हिरोशिमा आणि नागासाकीमध्ये पूर्णपणे लयाला गेलं होतं तर तर तिथल्याच तरुणाईंनी या राष्ट्राला पुनर्उभा उभारणी करून सामाजिक चेतनेने या देशात जागतिक पातळीवर पुन्हा जपानचा एक चांगला ठसा निर्माण करून जाग जपानला जागतिक स्पर्धेमध्ये उतरलं निर्माण स्पर्धेमध्ये उतरण्याची परिस्थिती निर्माण केली. मग भारतातले तरुण काय झोपलेले आहेत का? भारताच्या तरुणांना या गोष्टीची उकल नाही का? पण आपले जे आयडियल्स आहेत ना, आपले जे आदर्श आहेत ना, ते आदर्श बदलले पाहिजेत. ते आदर्श हे राजकारणी नसून उद्योजक झाले पाहिजेत. आपले आदर्श हे समाजसेवेमध्ये स्वतःच्या जीवन खपवणारे ते समाजसेवक झाले पाहिजेत की ज्यांनी सामाजिक परिस्थिती बदलण्यासाठी स्वतःचं आयुष्य चंदनासारखं झिजवलं. मग अशा अनेक जर उदाहरणं आम्ही आपल्या जीवनात जर अंगीकारले ना, तरी हा भ्रष्ट भ्रष्टाचारांसाठी जो तुमचं भांडवल वापरायला जे तुम्ही सोडतायत ना बेरोजगारी, हा पूर्णपणे निर्मूलनाचा विषय होऊन जाईल आणि येणाऱ्या सामाजिक पटलामध्ये या बेरोजगारीला कुठेही थारा होणार नाही. आजही सांगतो की जुन्या काळात खूप चांगल्या पद्धतीने म्हणलं होतं म्हणत जात म्हणलं जात होतं, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी.
आज भूमिपुत्र, शेतकरी पुत्र हे त्या शहरांकडे वळत आहेत, शहरांमध्ये आपली जा जागा शोधतायत, पण शहरात त्यांची जागा नाही आहे. त्यांची जागा ही खेड्यामध्ये, आपल्या मायभूमीवर आहे, आपल्या मातृभूमीवर आहे. कारण की मातृभूमीची जर सेवा केली, मातृभूमीमधून जर सोनं पिकवलं ना, तर तुमच्या सोन्याला शंभर टक्के चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळेल. एकानेच केलं तर दुसऱ्याने तेच करावं हीच भूमिका नका ठेवू. सामाजिक पटलामध्ये तुम्ही एक वेगळे कसे वा वाव वावरतायत याचे आदर्श शोधा. कारण की असे शो जेव्हा तुम्हाला गरज पडते ना, तुम्ही शोधता, पण जेव्हा तुम्ही जर एखादी गोष्ट दुसऱ्याच्या अंगावर सोडून स्वतः निरामय होतात ना, तेव्हा ती गोष्ट तुम्हाला सापडत नाही. त्यामुळं माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांना की तुम्ही तुमच्या आयुष्याचं भांडवल दुसऱ्याच्या हात भांडवल दुसऱ्याला करू देऊ नका. तुम्ही राष्ट्र उभारण्यासाठी काय काय करू शकता हे तुमच्या मनाला संकल्प बांधा आणि तुम्ही या समाज जीवनामध्ये किंवा या वा वाढत्या जागतिक स्पर्धेमध्ये स्वतःला कुठेतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करा, एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.